जिल्हास्तरीय हॉकी स्पर्धेत आपल्या 14 वर्षाखालील मुले ज्या रापसमनीस विद्या मंदिर आणि 14 वर्षाखालील मुले मुली दोन्ही नारायणगावच्या संघांनी जिल्हास्तरीय स्पर्धेत वर्चस्व गाजवलेलं आहे. हा हॉकी खेळ पाहिलं तर हा मातीवर खेळता येत नाही, यासाठी टर्फ लागतं. पण या मुलांचं खरंच कौतुक करावं तेवढं थोडं आहे आणि कौतुक करण्यासाठीच आपण इथं जमलेलो आहोत. मातीत खेळ खेळून जी मुलं रोज त्या टर्फवर प्रॅक्टिस करतात त्यांना यांनी सहज चितपट करून जिल्ह्यात पहिला नंबर मिळवलेला आहे. मागील 2 वर्ष असेल, विक्रांत खरगे असतील, तोडकर सर असतील किंवा रवींद्र शिंदे सर असतील, हे तिघजण अतोनात मेहनत करून ह्या मुलांवरती काम करतायत. 3 वर्षाचं फळ आपल्याला मागच्या वर्षी दिसलं आणि ह्या वर्षी दिसलं. तसं पाहिलं त्यांची नेहमी माझ्याशी एक खंत असते नेहमी की पालक मुलांना जास्त वेळ खेळायला सोडत नाही किंवा मुलं खेळायला जास्त येत नाही. मुलांनी जास्त वेळ खरं दिला पाहिजे, म्हणजे त्यांचा रोज सातत्याने सराव चांगला होऊन ही मुलं यांच्यामध्ये एवढी क्षमता आहे की हे फक्त जिल्ह्यात विजयी न होता हे राज्यस्तरीय स्पर्धेत पण जिंकू शकतात. पण रोज तेवढा वेळ सरावासाठी दिला पाहिजे. मुलं जिंकल्या जिंकल्या लगेच जसा मेसेज पडतो तसा बाबूभाऊंचा मला लगेच फोन येतो. नारायणगावचे सरपंच, प्रथम लोकनियुक्त सरपंच आणि आताचे सरपंच बाबू स्वतः एक राष्ट्रीय खेळाडू आहेत. 3-4 खेळामध्ये स्वतःचा उत्कृष्ट दर्जाचे राष्ट्रीय खेळाडू आहेत आणि खेळाविषयी जाण आहे. त्यामुळे खेळाडूंना काय काय कसरती कराव्या लागतात त्याचं पूर्ण त्यांना कल्पना आहे. त्यामुळे अशा खेळाडूंचा कुठेतरी आपण सन्मान करावा, त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं, यासाठी सर्व खेळाडूंना फोन करून लगेच बोलून घेतलं जातं. या ठिकाणी ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित निलेश भाऊ दळवी आहेत, जीवनभाऊ शिंदे आहेत, डॉक्टर काचळे आहेत, संतोष शेठ विटे आहेत अध्यक्ष, तोडकर सर आहेत, रवींद्र शिंदे सर आहेत, दादासाहेब कोठाळे आहेत, अशफाकभाई पटेल आहेत, सोमनाथ शेठ पडगम आहेत आणि सर्व पालक यांचं प्रथमतः मी स्वागत करतो आणि बाबू अशी विनंती करतो की सर्व खेळाडूंना आपण थोडंसं
सर करतील, सर बोलतील, नाही
सर, आता तुम्ही या सगळ्या स्वतः हॉकी आहे, तुम्ही क्रिकेटची अकॅडमी होता, या पुढच्या काळात काय काय अपेक्षित आहे, काय म्हणजे सहकार्य अपेक्षित आहे, काय काय आपल्याकडे अडचणी येतात, काय सांगाल?
तसं पाहायला गेलं तर नारायणगाव नगरीत सगळ्यात मोठी अडचण आहे, थोड्या बोलत होते, क्रिकेट ग्राउंड क्रीडा संकुल म्हणता येईल, पण क्रीडा संकुल म्हटलं तर त्या संकुलात हॉकी आणि क्रिकेट खेळ येत नाही, त्यांच्यासाठी सेपरेट ग्राउंड लागतं. कारण हॉकी आणि क्रिकेट हे रेग्युलर ग्राउंडमध्ये होऊ शकत नाही, त्यासाठी वेगळं ग्राउंड पाहिजे. सरपंचांनी आम्ही बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी जागा पाहिल्यात, अगदी आपण खेबडेमळ्यात आपली जागा पाहिली होती, पण तिथं दुरुस्तीसाठी खर्च खूप आहे. सरपंचांचे प्रयत्न चालू आहेत आणि माझी अशी आशा आहे की लवकरात लवकर आपल्याला ग्राउंड मिळून देतील अशी आपण सगळ्या खेळाडूंतर्फे अपेक्षा व्यक्त करतो. ह्या वर्षी असा एक किस्सा सांगण्यात येईल की चालू हॉकी आपलं नारायणगावची शाळा तसं पाहिलं तर विद्यार्थ्यांना स्पोर्ट्समध्ये पाहिजे तेवढा सपोर्ट करत नाही. म्हणजे अगदी हॉकीचे सराव चालू असताना तो काही मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी बंद केला होता.
मध्ये 7-8 दिवस सराव बंद होता माझ्या माहितीत, पण ते शिक्षकांनी कुठेतरी सांगून कोचेसनी विनवणी करून तो चालू झाला. म्हणजे जर तो सराव बंद झाला असता तर आज ही मुलं जिंकली नसती, यांना त्यांची क्षमता कळाली नसती. आज या मुलांना यांची क्षमता कळालेली आहे. उद्या अजून चांगली प्रॅक्टिस करून हे निश्चितच एका मोठ्या लेवलला, नॅशनल लेवलला खेळतील अशी आशा व्यक्त करतो आणि सरपंचांना दोन शब्द बोलावे अशी विनंती करतो. सांगितलं की मुलांनी खेळासाठी वेळ दिला पाहिजे, फिटनेस केला पाहिजे, स्ट्रेंथ वाढवली पाहिजे, पण त्याचबरोबर आपण काय खावं आणि काय खाऊ नये याकडे लक्ष द्यावं. खेळाडूंनी साधारणतः साखरेपासून बनलेल्या कोणत्याही वस्तू खायच्या नसतात, फास्ट फूड कोणत्याही प्रकारचं खायचं नसतं, वरतून मीठ कधी घ्यायचं नसतं, बेकरी प्रोडक्ट मैद्यापासून बनलेला कोणताही पदार्थ खेळाडूंनी खायचा नसतो. सिक्स्थ बंद. जर तुम्हाला स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं असेल, तुमचा फिटनेस चांगला ठेवायचा असेल, या गोष्टींपासून जेवढे लांब राहाल तेवढा फिटनेस तुमचा चांगला होईल. त्याचबरोबर डॉक्टरांनी आपल्याला सुचवलं रायफल शूटिंग विषयी, तर बाबा भाऊंचा आमचा विषय झाला होता इंडोर विषयी, तर त्याविषयी आमचं एका कोचशी बोलणं चालू आहे. बाबा भाऊंचं आमचं पुण्यातले एक कोच आहेत खान सर म्हणून, त्यांचे रायफल शूटिंगला विद्यार्थी नॅशनल लेवलला खेळतात, म्हणजे त्या पद्धतीने आपली ती तयारी चालू आहे. आर्चरीशी अजून कॉन्टॅक्ट झाला नाही, रायफल शूटिंगवाल्यांशी कॉन्टॅक्ट झालेले आहे आणि आठवड्यातून 1-2 ते दिवस नारायणगावला यायला शिकवायला पण तयार आहेत, म्हणजे तेवढं बोलणं झालेलं आहे. बाबा भाऊंची आमची चर्चा झालेली आहे. दरम्यान बाबा भाऊंनी सांगितलं की मुक्ताई बॉल आपल्याला उपलब्ध करता येईल, तर आपण त्यांना बोलून ती जागा दाखवून लवकरच कदाचित पुढच्या वर्षी आपला संघ असेल. अतिशय कार्यतत्पर बघा, लगेच सांगितलं आणि लगेच सोल्युशन उपलब्ध करून. दरम्यानच्या काळात श्री नवले सर, श्री गुळवे सर या ठिकाणी उपस्थित झाले. मध्यंतरीच्या काळात ज्यावेळेस हॉकी खेळ बंद पडला होता त्यावेळेस नवले सर आणि गुळवे सरांनी यांनी अत्यंत प्रयत्न करून सर्व संचालक मंडळाशी भांडणं करून तो हॉकी खेळ पुन्हा चालू करायला लागला. त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. कोण बोलणार पालकांनी? तर नारायणगाव नगरीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, सध्याचे उपसरपंच बाबू पाटे यांनी आपलं खेळाडूंना मार्गदर्शन करावं अशी.
सर्वप्रथम मी जिंकलेल्या टीमचं मनापासूनचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. त्यांनी हे यश ग्रामीण भागातून मिळवलंय याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. आणि अभिमान तुम्हाला ही सगळी संधी कुणी उपलब्ध करून दिली असेल, रवी सर असतील, तोडकर सर असतील किंवा विक्रांत सर असतील, नवले सर असतील किंवा ही जी त्यांच्या मागचं जे माग बाळा सर असतील, यांच्या माध्यमातून ही संधी आपल्याला उपलब्ध आहे. खरं तर हॉकीची संकल्पना ज्यावेळेस मी ऐकली तोडकर सरांच्या तोंडातून, त्यावेळेस मला थोडंसं म्हणजे त्याच्यावेळेस ते साशंक होतो मी की आपल्याकडं यशस्वी होतंय की नाही. परंतु या 3-4 वर्षामध्ये मात्र निश्चित स्वरूपात ह्या सगळ्यांनी एक टीमवर्क करून या सगळ्यांनी तो माझी साशंकता दूर करून आज जिल्हा पातळीवर आपण सगळेजण सातत्याने खेळताय. हे दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष होत असताना मागच्या वर्षी विभागापर्यंत खेळलाय. या वर्षी तुमच्या मधली काही मुलं किंवा संपूर्ण टीम नॅशनलला कशी जाईल याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. याच्यासाठी दोन तीन गोष्टी मी तुमच्याशी बोलणार. एक तर सरांनी सांगितलेले सगळे नियम आपण पहिले फॉलो केले पाहिजे. ते नियम फॉलो करत असताना दोन गोष्टीचा ध्यास घेतला पाहिजे आपण. आपल्याला आपल्या क्षेत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व्हायचे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे हे सर्वोच्च परिमाण आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये. महाराजांचं नियोजन असेल, महाराजांची कृती असेल, महाराजांची लय असेल, महाराजांचं प्रशासन असेल. तुम्ही सगळ्यांनी ऐकता, वाचता, इतिहास बघतो आपण किंवा आता आपण पिक्चरही पाहायला लागलोय महाराजांच्या याच्यावर, परंतु त्याच्यातून आपल्याला काय घेतलं पाहिजे तर महाराजांचं नियोजन घेतलं पाहिजे. आणि ज्याला नियोजन आलं करता तो उंचीवर गेला. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं की आपल्या क्षेत्रामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज व्हायला पाहिजे. आणि हे करत असताना खर तर सरांनी सांगितलं की शेवटच्या 2-3 मिनिटांसाठी जेव्हा आपला दमछाक होती, त्यासाठी आता सरांनी सुद्धा सांगितलं की डाएट हे मस्ट आहे. आणि डाएटला काय फारसं वेगळं काही खायला लागतंय अशातलं काही भाग नाही. तुम्हाला भिजवलेले तुमची मटकी असेल, मूग असेल, हरभरा असेल, याच्यावर जर जास्तीचा फोकस केला तर मला वाटतं बाकी सप्लिमेंट काही खायची गरज नाही. याच्यातून तुम्हाला भरपूर प्रमाणात जे काही तुमच्या शरीराला आवश्यक आहेत त्या सगळे त्याच्यातून मिळते. आणि म्हणून मला वाटतं डाएटवर, कारण तुम्ही जेवढं खेळताय तेवढं शरीराला जर गेलं नाही तर तुमचे स्नायू तेवढ्या पद्धतीने तयार होणार नाही. आणि स्नायू जर तयार झाले नाही तर ती स्ट्रेंथ येणार नाही. आणि शेवटच्या 2-4 मिनिटात किंवा 5-10 मिनिटात तो दमछाक होतो, त्याचं कारणच तेवढं आहे. आणि म्हणून मला वाटतं सगळ्यांनीच आपल्या डाएटवर भर दिला पाहिजे. डाएटवर भर देत असताना धनराज पिल्ले आपण नाव सगळ्यांनी ऐकलं, हॉकीमध्ये मला सांगावं लागणार, किंवा धनराज पिल्ले 80 पासून 95 पर्यंत जोपर्यंत धनराज पिल्ले खेळत होते तोपर्यंत आपल्या नॅशनल टीमची, इंटरनॅशनल टीमची ओळख म्हणून धनराज पिल्ले होते. आणि त्यांच्या या पुण्यातल्या टीमचे जवळजवळ 5 ते 7 लोक या आपल्या इंडियन टीम मध्ये असायची. एवढी चांगली हॉकी, एवढी चांगली स्ट्रेंथ आपल्या पुण्याच्या विभागाची होती. परंतु आता दुर्दैव म्हणावं लागेल की आपला एकही प्लेयर आता महाराष्ट्राचा हॉकीच्या टीम मध्ये फार क्वचित दिसायला मिळतोय आणि पुण्याचा तर आता अवघडच होत चाललंय. परंतु असो, तुमच्या माध्यमातून आम्हाला इंटरनॅशनल खेळाडू बघायचे आणि इंटरनॅशनल खेळाडूंसाठी आम्ही सगळी मंडळी तुम्हाला जे जे काही लागणार आहे, मैदान असेल सर आपण बोलूया, प्रशासनाशी बोलूया किंवा आपल्याकडे कुकडी कॉलनी सारखं सुद्धा ग्राउंड आहे. एकाच ग्राउंडवर आपण उपलब्ध पैकी अवलंबून न राहता आपण त्यांच्याशी सुद्धा बोलू आणि निश्चित स्वरूपात तुमचा मैदानाचा प्रश्न हा सोडवण्यासाठी प्रयत्न करू. तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो, परंतु ह्या अभिनंदनही हुरळून न जाता हे यश बारीक आहे. तुम्हाला वाटतंय, मला पण वाटतं, कारण मी पहिल्यांदा जेव्हा कुस्तीला जिल्ह्याला गेलो इथून वाटलं अरे भारी आपण जिल्ह्याला गेलो. पहिल्याच राऊंडला मला, मी सातवीत होतो तेव्हा, पहिल्याच राऊंडला मला बाहेर टाकून दिलं. मग त्याच्यानंतर शिकलो की प्रॅक्टिस भरपूर केली पाहिजे आणि मग नॅशनल पर्यंत जाता आलं किंवा तिथं मेडल मिळवता आलं. परंतु त्यासाठी तुम्हाला विनंती आहे, आजचं यश निश्चित स्वरूपात चांगलं आहे, परंतु याच्यापेक्षा अधिकचं यश मिळण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे आणि त्याची भूक आपल्याला सातत्याने असली पाहिजे. यासाठी बघा, शेवट कोणतीही गोष्ट practice make perfect the man ह्या एकाच उक्तीपर्यंत येऊन थांबती. क्षेत्र कोणतंही असो, तुमचं क्षेत्र असो, आमचं क्षेत्र असो, अथवा अजून कोणाचं क्षेत्र असो, प्रॅक्टिस जो करील त्याला यश हे मिळाल्याशिवाय राहत नाही. हे एवढंच तुम्हाला सांगतो. तुमच्या सगळ्यांचं मनापासूनच अभिनंदन करतो आणि तुमच्याकडून याच विषयीवर याच वर्षी किमान काही खेळाडूंचा नॅशनलला गेल्यानंतर सत्कार करायचा योग आम्हाला येवो ही सदिच्छा आपल्या सगळ्यांना व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिव.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जन्मभूमीमध्ये आई मुक्ताईच्या आशीर्वादाने, गुरुवर्य राप सबनीसांच्या पुण्याईने आज नारायणगाव वारुळवाडी या ठिकाणी मोठं शैक्षणिक संकुल उभं राहिलेलं आहे. आणि खरं तर आज आपण ज्या कार्यक्रमासाठी जमलो आहे ते सर्व अनंतराव कुलकर्णी इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी आणि गुरुवर्य राप सबनीस विद्या मंदिराचे विद्यार्थी. नुकत्याच झालेल्या जिल्हास्तरीय हॉकी स्पर्धेमध्ये, त्याचबरोबर नेहरू कप, जिल्हास्तरीय नेहरू कप स्पर्धेमध्ये अनंतराव कुलकर्णी विद्यालयाचा मुलांचा जो 14 वर्षाखालील संघ आहे तो दोन्ही स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक त्याने मिळवलेला आहे. गेल्या वर्षीसुद्धा अनंतराव कुलकर्णीचा मुलांचा संघ विभागापर्यंत, विभाग स्तरापर्यंत गेला होता. गेले चार, माझ्या माहितीप्रमाणे 4 वर्ष आपले संघ विभागाला जाऊन थांबतात, विभागापर्यंत संघ जातात, परंतु विभागाला काही तांत्रिक किंवा थोडासा सराव कमी पडत असेल किंवा काही अन्य कारणांमुळे विभागाला आपल्याला माघार घ्यावी लागते, दुसरा तिसरा क्रमांकावरती समाधान मानावं लागतं. परंतु आमचे सर्व या ठिकाणी नारायणगावचे जे मित्रपरिवार आहे त्यामध्ये कोच आहेत रवींद्र शिंदे सर, विक्रांत खरगे सर, आमच्या मागं खंबीर उभे राहणारे बाळा इचके सर. तर खरं सांगायचं म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा हाच संघ जो आज गुरुवारी रापा सबनीस विद्या मंदिराचा 14 वर्षाखालील मुलींचा जो संघ आहे, गेल्या वर्षी तो संघ द्वितीय आला होता आणि माझ्या शाळेचा संघ प्रथम आला होता. परंतु विभागापर्यंत गेलो आणि विभागाला अंतिम सामन्यामध्ये दुर्दैवाने त्या ठिकाणी अपयश आलं. शेवटच्या 15-15 मिनिटाचे 4 क्वार्टर असतात, रिप्लेसला खेळाडू आपल्याला कमी पडले आणि त्याचा परिणाम असा झाला का शेवटच्या 3-4 मिनिटामध्ये आपल्याला एक गोल घ्यावा लागला आणि विभागातून मागे यावं लागलं. अन्यथा गेल्या वर्षीच आपली एक टीम स्टेट झाली असती 100%, काही मुलं नॅशनल झाली असती. यावर्षी तुम्हाला आता संधी आहे. काल सुद्धा मोठा विजय मिळवण्याची संधी होती, तुम्ही विजय मिळवलाय, तुम्हा सर्वांचं खरं तर अभिनंदन आहे. या मुलांचं सुद्धा अभिनंदन. तुम्हाला 2 संधी आहेत. थोड्याशा तांत्रिक ज्या 2-3 गोष्टी आहेत तर त्या 2-3 दिवसात क्लिअर होतील. मी सकाळी सरपंचांशी बोललोय त्या गोष्टींबद्दल. सरांनी आता जे सांगितलं, समजा मैदान उपलब्ध होणं, साहित्य उपलब्ध होणं, थोडंसं राजाश्रय मिळणं गरजेचं आहे. आणि तो थोडासा मला असं वाटतं आपल्या ग्रामोन्नती मंडळाची परिस्थिती आहे, परंतु ते होत नाही. शेकडो एकर जमीन आपल्याकडे उपलब्ध आहे, खर्च सुद्धा काही नगण्य नाही, जमिनी सपाटच आहेत, परंतु फक्त ते त्या त्या खेळासाठी ती जागा राखीव ठेवायला हवी. क्रिकेटसाठी सुद्धा 2-1 एकर क्षेत्र जर दिलं तर काही चांगले खेळाडू आपल्याला देशाला देता येतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आता खरं तर जरी मंडळामध्ये संचालक काही माझे मित्रमंडळी सुद्धा आहेत आणि अध्यक्ष पण मित्र आहेत, परंतु माझी सुद्धा क्षमता आहे तिथं, क्षमता तेवढ्या नाही आहेत. तर मी माझे दुसरे वर्ग मित्र नारायणगावचे लोकनियुक्त सरपंच, खरं तर ज्यांच्या बरोबर आम्ही कबड्डी खो खो खेळलो, अनेक वेळा त्या खो खोमध्ये भांडणं झाली. आता माझी उंची कमी असल्यामुळे मी कायम राखीवमध्ये असायचा, पण असायचा. तर आम्ही वर्गमित्र आहोत आणि आजही आम्ही सोबतच आहे. नुसते मित्र नाही तर आज सुद्धा सोबत आहे. कोणत्याही क्षणी कोणत्याही प्रसंगामध्ये आम्ही एकमेकाच्या साथीने काम करतो. बाबूभाऊंनी गेल्या वर्षी आरवीला आम्हाला थोडंसं किट कमी पडत होती. मला वाटतं आपण 2 संच किट गेल्या वर्षी दिलेत. यावर्षी आरवीच्या मुलींचा 14 वर्ष वयोगटातील मुली लहान होत्या, 6वी 7वीच्या, पण चांगले झुंजावले यांना, सहज विजय मिळवून दिला नाही. तर त्याच्यातून आपण धडा घ्यायचा आणि आता काय करावं लागेल त्या दृष्टीने आपण प्रयत्न जास्त करावा लागणार.
मुलांचा संघ सुद्धा आहे तयार, परंतु मी बऱ्याच वेळा मेसेज ऐकतो, सर आज याला याचा क्लास आहे, त्याचा क्लास आहे किंवा हे काही गोष्टी नंतर पण करता येतील. ज्या आत्ता चालू आहेत एवढ्या 2-3 महिन्याचा हा कालावधी असतो, 2 महिन्याचा स्पर्धांचा, तर तेवढा कालावधी फक्त त्या गोष्टीवर फोकस करा किमान. आणि 2-3 महिन्यानंतर तुम्हाला वेळ आहेच ना, मे महिन्यापर्यंत, जूनपर्यंत त्या बाकीच्या गोष्टींसाठी. तर तुमच्या सर्वांचं खरं तर आमचे इथं मित्र आहेत ते बोलतीलच, नारायणगावचे लोकनियुक्त सरपंच बाबूभाऊ पाटे, त्याचबरोबर आमचे प्रतिष्ठान राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, नारायणगाव आणि पंचक्रोशीतील सर्व क्रीडाप्रेमी या सर्वांच्या वतीनं दोन्ही संघांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना विभागीय स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालकांना सांगायला मला आवडेल की मुलं आपली निश्चितच वरच्या लेवलला खेळू शकतात, पण त्यांच्याकडे असणारा वेळ, खेळासाठी दिला जाणारा वेळ हा तेवढा दिला गेला पाहिजे. तुम्ही जर त्यांना क्लासेस, अतिरिक्त क्लासेस लावले तर आपली मुलं म्हणजे मशीन नाही, सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 8-9 वाजेपर्यंत चालतील. त्यांना तेवढा आरामही मिळाला पाहिजे. त्यांना स्पोर्ट्समध्ये तुम्हाला घालायचं असेल तर त्यांना निश्चितच तेवढा वेळ दिला पाहिजे. मुलांसाठी सरांनी मुलींसाठी थोड्याशा सूचना दिल्या, तुम्ही ऐकले की नाही, बारकावे पाहिले की नाही माहीत नाही, पण सरांनी सांगितलं की मागच्या वर्षी 15-15 मिनिटाची हाफ असल्यामुळे शेवटी आम्ही थकलो, जे मुली थकल्या होत्या. याचा अर्थ तुम्हाला काय वाढवावं लागेल? स्टॅमिना वाढवावा लागेल. सरांनी तुम्हाला कळत न कळत खूप काही सूचना केल्या, त्यातल्या काही थोड्या सूचना मी तुम्हाला सांगितल्या. तुमची गोल मोठी असावी, त्या गोलवरती तुम्ही काम करावं. जसं मायकल फिलिप्स, तो फेल्प्स स्विमिंगवाला जो होता, त्याने 9 सुवर्णपदकं, 8 सुवर्णपदकं जिंकल्यानंतर त्याला विचारलं होतं की तुम्ही एवढी सुवर्णपदकं कशी काय जिंकली, ते सहज शक्य आहे का? त्यावेळेस त्याने सांगितलं की मी 12-12 तास पाण्यात सराव करतो. तसं जर तुम्हाला हॉकीमध्ये जिंकायचं असेल तर दिवसाच्या वेळापत्रकामध्ये हॉकीसाठी काही वेळ, अधिकचा वेळ राखीव ठेवावा लागेल. त्यासाठी तुम्हाला मित्रमंडळी आणि मोबाईल आणि TV यापासून तुम्ही थोडेसे लांब झालात की अभ्यास आणि हॉकी या दोघांना तुम्हाला एकदम बॅलन्स करता येईल. म्हणजे पालकांचा तुमच्याकडे रोष राहायचा नाही, हॉकीला तुम्हाला वेळ देता येईल. त्याचबरोबर तुम्ही जर इतर जास्त खेळात सहभागी होत असाल तर खेळ बंद करा आणि एकाच खेळाकडे अधिकतम वेळ द्या, म्हणजे तुम्ही त्यात सर्वोत्कृष्ट बनाल. यानंतर पालकांमध्ये आपलं मनोगत दरम्यानच्या काळात उपसरपंच संतोष शेठ दांगड उपस्थित झालेत, त्यांचं स्वागत करतो. हनुमान शेठ पवार उद्योजक उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत करतो. त्यानंतर मुलांमध्ये, पालकांमध्ये डॉक्टर का
नमस्कार. माननीय आपले लोकनियुक्त प्रथम सरपंच बाबूभाऊ पाटे, उपसरपंच आपले दांगड साहेब आणि सर्व पालक आणि विशेषतः ही सर्व टीम आणि त्यांचे कोच यांचं मी मनपूर्वक आभार, अभिनंदन करतो. कारण की हॉकी हा शब्द आम्ही तरी आमच्या काळात फक्त ऐकला होता. मग असं ग्रामीण भागात हॉकी, बॅडमिंटन हे फार प्रचलित नव्हतं आमच्या काळात.
पण तुमचं भाग्य असं आहे की तुम्हाला ते शिकायला मिळालं आणि त्याच्यावर मी भाग्य मानले की तुमचे कोच आहेत ना, ते एवढे गोड ओरडतात. मी ग्राउंडवर जात असतो अधूनमधून, त्यांची सांगण्याची पद्धत आणि मुलांचा आणि त्यांचे रवी सर असतील खरे, यांचं बॉन्डिंग इतकं चांगलं आहे सर की ते सगळ्यांना नाही म्हणतील, पण हॉकीला 5:30ला उठायचं म्हटलं तरी ते उठणार आणि ती मुलं जातात. काही मुली तर मी पाहतो, काही आरवीवरून सायकलवर वगैरे येताना दिसतात ज्यावेळी मी सायकलिंगला जात असतो. आणि खरंच तुम्ही एकदम चांगला परफॉर्मन्स दिला, कारण की तुमचं डेडिकेशन आहे, तुमच्या गुरूंचं डेडिकेशन आहे. आणि ह्या काळात बरीचशी मुलं आम्ही पाहतो की सगळे मोबाईलला चिकटलेले आहेत किंवा टीव्हीला, पण या काळात तुम्ही मैदानी खेळ खेळताय, तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. परंतु आपल्याला अजून याच्यातून पुढे कसं जाता येईल, आपल्या हेल्थबद्दलचे कशा तुम्हाला सुधरवता येईल, तुमचे आहाराबद्दलच्या ज्या शंका आहेत त्या कशा करता, त्याच्याबद्दल शंका निरसन, याच्याबद्दल मला वाटतं रवी सर माझं बोलणं झालं की आपण याच्यावर थोड्याच वेळात, थोड्या काळात आपण बोलणार आहे, खास जी तुम्ही हॉकीची टीम आहे त्यांच्याकरता. दुसरं गोष्ट मी बाबांना सांगेल की आपल्या या ठिकाणी मैदानी खेळांची खूप गरज आहे. बरेच दिवस ऐकतोय की क्रीडा संकुलचं काम चालू आहे, परंतु ते माहीत नाही कधी पूर्णत्वात जाईल. परंतु आपण नक्की पुढाकार घ्या, आपण स्वतः एक क्रीडापटू आहात. आणि दुसरी गोष्ट की हॉकीशिवाय काही गोष्टी, आता धनुर्विद्या किंवा आर्चरी आणि रायफल शूटिंग आहे, त्याला हॉलची गरज असते फक्त. मला वाटतं आपले पिंपळवंडीचे कोणतं नेहरकर का कोण आहे, तो मुलगा पत्ता फेकणार आणि त्याची मुलगी, त्याची बहीण की जी सध्या रायफल शूटिंग, ते मुलांना 2 दिवस पुण्याला घेऊन जातात. पण जर लॉंग डिस्टन्स तेवढा हॉल असेल तर मला असं वाटतं की आपण काही निधी उपलब्ध केला आणि काही शिक्षक जर शनिवार रविवार जर अपॉइंट केले की जे आपल्या मुलांना असे काही खेळ की धनुर्विद्या किंवा रायफल शूटिंग हे नुसतं आपल्या मुलांनी ऐकायचंच का, किंवा प्रत्येक मुलाला पालक घेऊन नाही जाऊ शकत पुण्यासारख्या ठिकाणी. जर अशी फिजिबिलिटी असेल की बाबा एखादा आपला ग्रामपंचायत हॉल किंवा मंगल कार्यालयात जर ते छोट्या सेटअपमध्ये कमी खर्चात होऊ शकलं तर मला वाटतं ते सुद्धा खेळ मुलांना उपलब्ध झाले तर फार चांगलं होईल असं मला वाटतं. कारण की आपण पाहतो बारामती साईडचे बरीचशी लोक रायफल शूटिंग आणि आर्चरीत असतात दरवर्षी जिल्हास्तरीय.
सर, आपण पाहतो की आपली शाळा एवढी मोठी आहे, त्यांच्याकडे भरपूर निधी आहे, जागा आहे, सगळं काय आहे. खरं म्हणजे शाळेत आपण विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर या सगळ्या गोष्टीसाठी पाठवत असतो, तर या आपले काही संबंध आहेत, आपण काय सांगाल या निमित्ताने शाळेला किंवा या संस्थेला?
नाही, आम्ही बऱ्याच वेळा याच्याबद्दल कॉन्टॅक्ट केला. त्यांचं म्हणणं असतं की आमचा शेड्यूल एवढा पॅक आहे की तुम्ही, त्यांचं म्हणणं की तुम्ही संघ तयार करा, त्याची फीज कलेक्ट करा, आम्ही जागा देतो, हे त्यांचं म्हणणं असतं. परंतु प्रश्न परत फीज आणि वेळ याच्याशी पुन्हा येऊन तो थांबतो. म्हणजे माझ्याशी तरी तेवढंच बोललं जातं. पण तर आपण प्रयत्न करायला हरकत नाही. आपण पालक म्हणून किंवा आपली ओळख म्हणून तिथं जाऊन म्हणणं मांडायला मी तर कधीच मागे पुढे पाहत नाही, कारण की ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या घडल्याच पाहिजेत आणि त्या त्या वेळेत त्या घडायला हव्यात.
आपली काय मागणी आहे? या निमित्ताने आपण काय आव्हान कराल संस्थेला?
नाही, मी संस्थेला आवाहन करेल की आपल्याकडे जर संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा त्याची सुधारण्याची क्षमता असेल तर आपण नक्कीच विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावं. त्याचबरोबर शाळेतील शिक्षक जे खरंच समोर होऊन येत आहेत तर त्यांनाही प्रोत्साहित करावं आणि मुलांना जास्तीत जास्त मैदानी खेळ किंवा ज्या चांगल्या विद्या आहेत त्या शिकण्यासाठी त्यांनी प्रोत्साहन करावं आणि ही प्रेरणा द्यावी. आणि याच्या पुन्हा एकदा मी या जिल्हास्तरीय टीमला जिंकून आणल्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांना त्यांच्या कोचचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नरपती, हयपती, गजपती, गणपती, भूपती, जलपती, पुरंदर आणि शक्ती, पृष्ठभागी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा, आचारशील, विचारशील, दानशील, धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील, सकळा ठाई, धीर, उदार, गंभीर, शूर, क्रियेसी तत्पर, सावधपणे नृपर तुच्छ केले, देवधर्म गोब्राह्मण करावया संरक्षण, हृदयस्थ झाला नारायण, प्रेरणा केली, उदंड पंडित, पुराणिक, कवीश्वर, याज्ञिक, वैदिक, धूर्त, तार्किक, सभानायक तुमच्या ठाई, या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. कित्येक दुष्टा संवादिले, कित्येकांसी धाक सुटले, कित्येकांसी आश्रय झाले. शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.